नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. मान्सूनची प्रगती. मान्सूनची उत्तरी सीमा कालच्यासारखीच कायम आहे व ती नवसारी, जळगाव, अमरावती, चंद्रपूर, विजापूर, सुकमा, मलकानगिरी, विजयनगरम विजयनगरमवरून जात आहे. सिनॉप्टिक माहिती. वाऱ्याची चक्रीय स्थिती नॉर्थ ईस्ट अरबी समुद्रावर व सौराष्ट्र क्षेत्रावर कायम आहे. यावर आधारित पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज असा आहे. दिवस एक अठरा जून विदर्भातील जिल्हे वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली बहुधा सर्वत्र हलका ते मध्यम पाऊस आणि बुलढाणा, अकोला, अमरावती ठिक जिल्ह्यांमध्ये विरळ ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिवस दोन एकोणवीस जून विदर्भातील जिल्हे वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये बहु विरळ ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस, तसाच बुलढाणा, अकोला, अमरावतीमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. दिवस तीन वीस जून विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये विरळ ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा इशारा. दिवस एक अठरा जून ते दिवस तीन एक वीस जून विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये वीज, मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता दर्शवली आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज. येणाऱ्या दिवसांमध्ये विदर्भातील बहुतेक शहरांमध्ये मुख्यतः ढगाळ वातावरण तसे तसेच वीज, मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता दर्शवली आहे. पुढील पाच दिवस कमाल तापमानात दोन ते तीन डिग्री सेल्सिअसने घट होण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमचे R M C नागपूरची वेबसाईट तसेच social media platform Instagram, Twitter, Facebook, यूट्यूबला भेट देऊ शकता. धन्यवाद.